Beed online ज्ञानभूमीत आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबशी. महाराष्ट्र केसरी बीड जिल्हा कुस्ती निवड चाचणी बीड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर सध्या होती आहे. त्याच अनुषंगानं महाराष्ट्रातले दिग्गज पैलवान जे आहेत या ठिकाणी तपोवनमध्ये आलेले आहेत. माझ्यासोबत काही मंडळी आहे, आयोजक, नियोजक, संयोजक सुद्धा आहेत. या ठिकाणी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू कोण मान्यवर येणार आहेत, कोणाच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन होणार आहे आणि किती पैलवान या ठिकाणी सध्या उपलब्ध आलेले आहेत. काय सांगाल भाऊ, पाहिलं गेलं तर दिग्गज या ठिकाणी महाराष्ट्रातून पैलवान आलेले आहेत, काय सांगाल, कशी स्पर्धा आहे, कसं नियोजन आहे?
सर्वप्रथम तपोवन नगरीमध्ये आलेल्या बीड जिल्ह्यातील सर्व कुस्तीगिरांचं या ठिकाणी मी गावकऱ्यांच्या वतीनं स्वागत करतो. त्याचबरोबर या ठिकाणी दोन महाराष्ट्र केसरी राहिलेले श्री केकान साहेब आणि सय्यद चाऊस हे दोघं पण या ठिकाणी या स्पर्धेसाठी उपस्थित आहेत. या सर्वांचं या ठिकाणी स्वागत करून महाराष्ट्र केसरीसाठी बीड जिल्ह्याचा संघ आज या तपोवन नगरीमध्ये निवडल्या जाणार आहे. तपोवन नगरीला ही संधी बीड जिल्हा कुस्तीगीर संघटनेनं दिली, त्याबद्दल या संघटनेचं मी या ठिकाणी आभार मानतो. या कुस्ती स्पर्धेच्या उद्घाटनासाठी महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब, त्याचबरोबर ओमकेशजी शेटे साहेब, माजी आमदार माननीय भीमरावजी धोंडे साहेब, त्याचबरोबर जिल्हा परिषदेचे माजी गटनेते अजयजी मुंडे या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. ही स्पर्धा दोन ते संध्याकाळी आठ नऊ वाजेपर्यंत या ठिकाणी चालणार आहे. या सर्व स्पर्धकांची भोजनाची व्यवस्था, त्याचबरोबर मैदानाची व्यवस्था आम्ही आमच्या परीनं चांगल्यात चांगली करण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे.
नक्कीच पाहिलं गेलं तर महाराष्ट्रातून दिग्गज जे काही पैलवान आहेत या ठिकाणी आले आहेत. ही स्पर्धा दोन ठिकाणी होती आहे, एक तर मॅटवरली स्पर्धा आहे आणि दुसरी मातीतली स्पर्धा होती आहे. माझ्यासोबत या ठिकाणी महाराष्ट्र केसरी जे काही नाव महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यात गेलेले शिवाजी आप्पा या ठिकाणी आहेत. काय सांगाल, पाहिलं गेलं तर या ठिकाणी तुम्ही एकेकाळी मोठ्या प्रमाणावर कुस्ती गाजवली आहे, आज नामांकित पैलवान तुमच्या समोर उभे आहेत, काय शुभेच्छा असतील, काय सांगाल?
मला बोलता येत नाही. महाराष्ट्राच्या कुस्तीला आपल्या बीड जिल्ह्यात जे एखादा कोणी पैलवान बनन त्याला पाच लाख रुपये बक्षीस दिले जाईल. हे शिवाजी काकांच्या त्यांच्या शुभेच्छा.
नक्कीच या ठिकाणी पाहिलं गेलं तर कुस्तीवर प्रेम करणारा जे काही खराखुरा माणूस आहे तो आज या तपोवन भूमीमध्ये आलेला आहे आणि या तपोवन भूमीमधून जो कोणी स्पर्धक पैलवान निवडून येईल किंवा पहिलं बक्षीस त्याला नक्की दिलं जाणार आहे. काय सांगाल भाऊ, या ठिकाणी तपोवनमध्ये ही स्पर्धा होती, काय नियोजन आहे?
जिल्हा चाचणीचं प्रत्येक वर्षी अधिवेशन होतंय.
पण या वर्षी परळी तालुक्यात तपोवन या गावी अतिशय कुस्तीवर प्रेम करणारे प्रभाकर कराड आणि चंद्रकांत कराड आणि शिवशंकर कराड कुस्ती संघटनेनं या ठिकाणी अधिवेशन दिलं. तसा परळी तालुक्यामध्ये आमच्या Beed जिल्ह्याला एकोणीसशे शहाण्णवला शिवाजी केकान महाराष्ट्र केसरी झाला आणि दोन हजार पाचला सय्यद चाऊस महाराष्ट्र केसरी झाले. तसे ह्या जिल्ह्याला दोन महाराष्ट्र केसरी झाले. या जिल्ह्यातला ऑलिम्पिक ऑलिम्पिकपटू राहुल आवारे झाला. असे वेगवेगळ्या तऱ्हेचे आणि मी परळी तालुक्यातला एक राज्य एक राष्ट्रीय सुवर्ण पदक विजेता पहिलवान महादेव उर्फ माकेश दहिफळे आहे. तसाच गणपत मुंडे या तालुक्याचा आहे आणि अतिशय आगळ्या वेगळ्या पद्धतीनं असं चांगल्या वातावरणात आणि महादेवाच्या देवस्थानच्या समोर या मैदानात यांनी या स्पर्धेचं आयोजन केलं. आणि Beed जिल्ह्यातून नामवंत पहिलवान या भागातला एक नाकलगावचा महबूब शेख खूप मोठा पहिलवान होता आणि जिल्हा संघटनेनं या ठिकाणी अधिवेशन दिलं. पहिलं जिल्हा संघटनेचं देखील मी स्वागत करतो आणि आपल्या भागातून चांगले चांगले पैलवान व्हावेत हा उद्देश या स्पर्धेच्या माध्यमातून आपण पोहोचत आहोत. आणि पहिलं कुस्तीला एक थोडं वेगळं प्राधान्य होतं, आता हळूहळू कुस्तीमध्ये का लोक वाढायला लागलेत ह्याची चाहूल देखील पैलवानला लागलेली आणि फार कष्ट आहे. पहिलं कुस्तीमध्ये P S I D S P Maharashtra Kesari झाल्यावर नव्हतं, पण मागील देवेंद्र फडणवीसच्या काळामध्ये त्यांनी एक डिक्लेअर केलं की महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर आम्ही त्याला P S I D S P असं करू आणि राष्ट्रीय खेळाडू देखील स्पर्धेमध्ये कुस्तीचा एक डायरेक्ट नोकरीमध्ये समावेश करण्यात आला आहे. कुस्ती या खेळाचं ऑल इंडिया कमिटीवर देखील कुस्तीच्या खेळाचं एक प्राधान्य दिलेलं आहे. कुस्ती खेळात जे पदक मिळेल त्याला नोकरी द्यावी. पूर्वी पैलवांना नोकरी पदक मिळाल्यानंतर देखील नोकरी द्यावी लागत होती. तसं आमचा इथं सोपान चाटे देखील आहे. राष्ट्रीय स्पर्धेत चार पाच वेळेस त्यांनी देखील स्पर्धा गाजवलेली आहे. असे नामवंत पैलवान आहेत. आणि तसं वैद्यनाथ कॉलेजचे प्राचार्य पहिलाच कॉलेजला ते प्राध्यापक असताना देखील त्यांनी मराठवाडा विद्यापीठाची कुस्ती स्पर्धा एकोणीसशे शहाण्णव ला सत्त्याण्णव दरम्यान वैद्यनाथ कॉलेजला भरवली होती. दत्ताभाऊ क्रीडा प्रमुख होते आणि प्रभाकर कराड हा नादिक तरुण पोरगा आणि आम्ही त्यांचे सहकारी त्या पिरियडला. अशी विद्यापीठाची शिल्ड देखील परळी तालुक्याला मराठवाडा विद्यापीठ वैद्यनाथ कॉलेजला मिळवून दिली होती. असे नादिक आहेत. चंद्रकांत भाऊ कराड देखील आमच्या उदगीर कॉलेजचे प्राचार्य, हे घराणा कुस्तीवर प्रेम करणारा मनाभावातून, म्हणून या ठिकाणी तपोवन येथे त्यांनी चांगलं आयोजन केलेलं आहे. आणि कुस्ती रंगीबेरंगी होणार आहे. या ठिकाणी सय्यद चाऊस आलेले आहेत, आमचे उपाध्यक्ष विजयभाऊ मिसाळ देखील आलेले आहेत, त्यांचं देखील स्वागत. आणि तुम्ही आम्हाला परळी तालुक्यात तपोवन या ठिकाणी मान दिला स्पर्धेसाठी, तुमचं देखील स्वागत.
संभाजी मिसाळ
संभाजी मिसाळ देखील आलेले, त्यांचं देखील स्वागत. मी कुस्तीगीर संघटनेच्या वतीनं आणि मी माझ्या वतीनं देखील एक परळी तालुक्यातला राज्य व राष्ट्रीय सुवर्ण पदक विजेता, तसंच पाहिलं तर शिवाजी केकान, मी गणपत मुंडे एकाच मैदानात महाराष्ट्राला पदक मिळवून देणारे पैलवान आहेत.
नक्कीच या ठिकाणी नक्कीच या ठिकाणी पाहिलं गेलं तर तपोवनमध्ये आज भव्य दिव्य स्वरूपामध्ये कुस्त्यांचा फड, कुस्त्यांची या ठिकाणी तालीम नक्की तुम्हाला पाहायला मिळणार आहे.
अशी गोष्ट आहे.
ज्या ताटे सरांचा उल्लेख केला ते माझ्यासोबत आहेत. काय सांगाल, पाहिलं गेलं तर तुम्हाला अख्ख्या महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे, देशानं सुद्धा पाहिलेलं आहे. अनेक ठिकाणी तुम्ही या तपोवन गावामध्ये आज कुस्त्यांच्या फडामध्ये पाहण्यासाठी आलायत, मार्गदर्शन करण्यासाठी आलायत, काय असेल तुम्हाला प- पैलवानांना मार्गदर्शन?
सर्वप्रथम तपोवन नगरीमध्ये आलेल्या सर्व मुलांचं स्वागत आहे. तसेच महाराष्ट्रात महाराष्ट्रात जर पाहिलं तर तसं बीड जिल्ह्याचं मोठं योगदान आहे. दोन महाराष्ट्र केसरी तसेच महाराष्ट्र चॅम्पियन पण सुवर्ण पदक विजेते पण आपल्या महारा परळी परळीचे म्हणा, बीड जिल्ह्याचे म्हणा आहेत. राहुल आवारे असतील, केकान वस्ताद असतील, सय्यद चौस पैलवान असतील, तसेच आमचे जमीर पठाण असतील, यांनी पण महाराष्ट्र केसरी स्पर्धेमध्ये चा चांगल्या प्रमाणे चांगल्या प्रकारे हे चॅम्पियन तर आहेतच, पण महाराष्ट्र केसरीला पण खूप यांनी यांच्याकडून अपेक्षा होती तशी तर बीड जिल्ह्याला डबल महाराष्ट्र केसरी पद मिळेल म्हणून, पण काही कारणा काही हे राऊंड पडण्यावर बी असतं. तसेच मैदानी कुस्तीमध्ये भरपूर आपल्या बीड जिल्ह्यातून भरपूर पैलवान नाव गाजविलेले आहेत. तसेच आता जे इथून हे आज निवड होईल, या निवड चाचणीमध्ये जे निवड बीड जिल्ह्याचे बीड जिल्ह्यातून ही टीम जाईल, ह्या टीमने महाराष्ट्राला सो पदकं द्यावेत हेच सर्वांना शुभेच्छा. आमचे गुरु Karad sir, P L Karad sir यांच्या मी वैद्यनाथ कॉलेजला असताना सरांनी नव्याण्णव दोन हजारला स्पर्धा घेतल्या होत्या. त्या स्पर्धेमध्ये आम्ही मी तर विद्यापीठमध्ये माझं मेडल होतंच, पण सरांच्या मा नेतृत्वाखाली आम्ही विद्यापीठची चॅम्पियनशिप ही वैद्यनाथ कॉलेजला आम्ही मिळवून दिलेली होती. एक वेळा नाही, दोन वेळा विद्यापीठची चॅम्पियनशिप आम्ही मिळवून दिलेली होती. सर्वांना माझ्या ह्याच शुभेच्छा आहेत. चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धेमध्ये आपल्या बीड जिल्ह्याचं नाव लौकिक करावं हीच माझी त्यांना शुभेच्छा.
नक्कीच पाहिलं गेलं तर या ठिकाणी मिसाळ सर देखील आहे, त्यांचं पण देखील मोठ्या प्रमाणात पोलीस आपल्या या विभागामध्ये नाव आहे. काय सांगाल, पाहिलं गेलं तर एक पैलवान म्हणून आणि आजच्या या स्पर्धेला काय संदेश असेल?
आज या ठिकाणी बीड जिल्हा निवड चाचणी आपण करण्यासाठी एक पंधरा दिवसापासून तयारी करत आहोत. या कुस्ती क्षेत्रामध्ये एक तीन वर्षापासून मी ज्यावेळेस आलो तर सुरुवातीला पहिल्या अ, चाचणी मी स्वतःकडेच घेतली, जेणेकरून किंवा सगळ्यांनाच लक्षात आलं पाहिजे की पैलवानांची म्हणजे जी इज्जत किंवा किंमत जी असते ती कशी केली पाहिजे. त्या माध्यमातून मी थोडंसं या अ, पैलवान लोकांसोबत जोडलो गेलो. अतिशय मोठे पैलवान आपल्या आज या ठिकाणी आलेले आहेत. महाराष्ट्र केसरी केकान अ, शिवाजी केकान आहेत, परत मका आपले दै दहिफळे आहेत ज्यांना सुवर्ण पदक मिळाले, विठ्ठूभाऊ वस्ताद असतील, कराड असतील, परत सर असे मा राज्य आणि राज्याच्या बाहेरून इथं लोक आलेले आहेत. आणि हे कुस्तीचं जे जो अ, प्रेम असतं ह्या लोकांना खरंच म्हणजे थांबूनही ते थांबू शकत नाहीत. अशा पद्धतीने राज्य आणि राज्याच्या बाहेरून हे कुस्तीसाठी इथं आलेले आहेत. या निवड चाचणीमध्ये जो महाराष्ट्र केसरीसाठी जाईल त्याला इथून आपण निवडून देणार आणि जो निवडून येईल, जसं केकान साहेबांनी सांगितलं की त्याला मी पाच लाख रुपयाचं बक्षीस देईल, तसं मी माझ्याकडून त्याची बीड जिल्ह्यामध्ये आजपर्यंत महाराष्ट्रात कुणाचीही मिरवणूक झाली नसेल अशा पद्धतीची मिरवणूक मी बीड या ठिकाणी आपल्या बीड जिल्ह्यातून जर महाराष्ट्र केसरी कुणी झाला तर त्याची नक्की करल असं सांगतो आणि थांबतो.
नक्कीच पाहिलं गेलं तर आता रंग या ठिकाणी कुस्त्यांची दंगल होणार आहे. जो कोणी स्पर्धक जो कोणी पहिला येईल त्याची भव्य दिव्य स्वरूपामध्ये मिरवणूक बीड जिल्ह्याच्या मध्यच ठिकाणी काढ- करण्यात येणार आहे. त्यामुळं या ठिकाणची दंगल पाहण्यासाठी Beed Dnyanbhumila तुम्ही नक्की पाहत राहा. पहा या ठिकाणचा होणारा कुस्त्यांचा महाफड.
आपल्या बीड शहरात भव्य दिव्य स्वरूपात स्वस्त दरात घर बांधकामाचे मटेरियल मिळण्याचे एकमेव ठिकाण चौरे हार्डवेअर बीड. या ठिकाणी तार, खिळे, सिमेंट, लोखंड, सलदा, केमिकल इत्यादी साहित्य होलसेल दरात मिळतील. संपर्क यशवंतराव चव्हाण नाट्यगृहाजवळ बीड. याच परिसरात चार मोठे हॉल आणि चार गाळे किरायाने देणे आहे. संपर्क अठ्ठ्याण्णव पन्नास सोळा एकोणचाळीस झिरो सात.